तर महायुतीच्या शपथविधीसाठी मैदानाची चाचपणी सुरू असल्याची News18 लोकमतला सूत्रांनी माहिती दिली आहे. शपथविधीसाठी Wankhede stadium, Shivaji park, Azad Maidan उपलब्ध नसल्यानं इतर पर्यायांचा विचार सुरू आहे. तर ब्रेबॉर्न स्टेडियम, BKC मैदानाची शपथविधीसाठी चाचपणी सुरू आहे. तर महायुती सरकारमध्ये नुकतंच निवडून गेलेल्या तरुण आमदारांना मंत्रिमंडळात स्थान मिळणार असल्याची जोरदार चर्चा आहे. रत्नागिरी जिल्ह्यातील दापोली विधानसभा मतदारसंघाचे शिवसेनेचे आमदार योगेश कदम यांना मंत्रिमंडळात मंत्री म्हणून स्थान मिळणार असल्याची जोरदार चर्चा आहे. रत्नागिरी जिल्ह्यातील दापोली विधानसभा मतदारसंघातील सर्वात तरुण आमदार म्हणून त्यांच्याकडे पाहिलं जातं. shivsena शिंदे गटातून त्यांना मंत्रिपदी संधी मिळू शकते. योगेश कदम हे shivsena नेते रामदास कदम यांचे सुपुत्र आहेत. त्यामुळे रामदास कदम यांनी योगेश कदम यांच्यासाठी जोरदार फिल्डिंग लावल्याची ही चर्चा सुरू आहे. तसंच मुख्यमंत्री eknath shinde यांनी तुम्ही आमदार करा मी नामदार करतो अशा प्रकारचं वक्तव्य प्रचार सभा दरम्यान केलं होतं आणि त्यामुळे आमदार योगेश कदम यांचं मंत्रिपद फिक्स असल्याचं बोललं जातंय.
पहिल्यांदा दापोली मतदारसंघाला मंत्रिपद मिळणार का हा प्रश्न सगळ्यांच्या मनामध्ये येणं साहजिक आहे. मी मगाशी म्हटलं तसं हा निर्णय माझा नाही, माझा असू शकत नाही, यावरती मी काही बोलणं चुकीचं राहील. परंतु मला विश्वास आहे की एक तरुण म्हणून शिवसेनेमधला सर्वात तरुण आमदार म्हणून नक्कीच जर का मला संधी दिली गेली तर त्या संधीचा उपयोग हा माझ्या मतदारसंघामधल्या आणि कोकणाच्या विकासासाठी करेल.